Shri क्षेत्र Mahur महाराष्ट्राच्या 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या श्री रेणुकादेवी मंदिरात 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 9 वाजता गाभाऱ्यात वेद मंत्रांच्या जयघोषात संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हा न्यायाधीश सुरेखा कोसमकर, सचिव तथा सहाय्यक अधिकारी मेघना कावली यांच्या हस्ते घटस्थापना संपन्न झाली. यावेळी विश्वस्त चंद्रकांत भोगी, संजय कानव, विनायक फांदाडे, अरविंद देव, दुर्गादास भोपी यांची उपस्थिती होती. पूजा विधीचे पौरोहित्य पुजारी भवानीदास भोपी, शुभम भोपी आणि अनिल कानव यांनी केले. घटस्थापनेच्या दिवशी स्त्री शक्तीच्या पूजेचे विशेष महत्त्व असल्याने अध्यक्षा कोसमकर व सचिव मेघना कावली यांनी कुमारी व सुहासिनी पूजन केले. घटस्थापनेप्रसंगी संकल्प सोडताना राष्ट्राच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र आपल्या सुरक्षेची जबाबदारी चोखपणे पार पाडणाऱ्या सैनिकांना आरोग्य शक्ती प्रदान कर, बळीराजाला व रेणुका भक्तांना समृद्ध कर, त्यांच्या भोवती रेणुका कवच राहू दे, असे अध्यक्षांनी रेणुकाला साकडे छबिना काढून परिसर देवता पूजन करण्यात आले. त्यानंतर मातेला नैवेद्य अर्पण केल्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. त्याचा उपस्थित भाविकांनी लाभ घेतला. Shankar Bhalerao, the sting operation news, Mahur.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.